तर आम्ही ह्या अशा प्रकारे भेळ बनवली होती. म्हणजे कांदा टमॅटो तिथेच आम्ही कट केला होता भेळीसाठी आणि त्याच्यामध्ये चिप्स पण मिक्स केले होते. सगळ्या फ्लेवरचे चिप्स असल्यामुळं खूप मस्त भेळ लागत होती, एकदम वेगळ्याच प्रकारची झाली होती. आणि ही मुलं वेगळीकडे बसली होती आणि त्यांना भेळ खायचा मूडच नव्हता, तर सगळ्यांना चिप्सच खायचे होते. आणि आमच्या छोट्या ज्या मुली आहेत, लिटिल गर्ल्स, म्हणजे अभिज्ञा, त्या गाथा, पृथा, त्या सगळ्या वेगळ्या ठिकाणी बसल्या होत्या. त्यांना मुलांच्यात काय बसायचं नव्हतं. ह्या चौघीजणींनी वेगळाच ग्रुप केला होता. आत्तापासूनच त्यांची मैत्री घट्ट होत चालली आहे. आणि मग जेंट्स लोक वेगळे इकडे बसले होते. आद्वैतने काय केलं, सगळं जी भेळी पत्रावळीमध्ये भेळ दिली होती ना, ती सगळी पालथी घातली होती आणि त्याला बागेमध्ये कुठेतरी काठी सापडली होती. तर सगळ्यांना जवळजवळ मारतच बसलं होतं काठीने. जवळजवळ 12 ते 13 मुलं होती सगळी खेळायला, म्हणजे आमच्या ग्रुपमधली छोटी. तर सगळ्यांना मारतच होता. मग त्याची काठी काढून घेतली आणि मग सगळे म्हणले चला आता बाग बंद व्हायची वेळ आली आहे. पण आम्हाला एक सेलिब्रेशन करायचं होतं. पण केक आणतानाच आहे ना आतमध्ये सांगितलं होतं की केक कट करायचं नाही आहे, नाहीतर जप्त केला जाईल. तरी आम्ही एका कॉर्नरला एक जागा शोधली. हे असं कौलारू बसायचं सिटिंग अरेंजमेंटचं होतं. तिथं आम्ही जागा शोधली, एकदम कॉर्नरला होतं ते. आणि मग ह्यांनी आहे ना प्रत्युषला घेतलं होतं. तर अद्वैत खूप रडत होता, कारण की मग तो आहे ना पप्पांनी कोणाला घेतलं ना तर त्याला आवडत नाही आणि तो खूपच रडायला लागतो, म्हणून खूप रडत होता. शेवटी त्यांनी त्याला दुसऱ्यांकडे दिले आणि घेतले, कारण की खूप रडायला लागला होता. आणि ही कॉर्नरची जागा एकदम आम्हाला एवढा हसायला होत होता. आता केक कटिंग करायचा होता, पण आम्हाला जरा मनात वाटत होतं की आता वॉचमॅन ते आले की आपला केक जप्त होईल. आणि मग आम्ही केक सेलिब्रेशनचा म्हणजे बड्डे सेलिब्रेशन चालू केलं. मग केक कटिंग झाला. सर्व केक मुलांनी संपवून टाकला, कारण की खूप मुलं होती. आणि मग हे असं प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं आणि सगळे मोठ्या मोठ्याने हसत होते. पण एवढं हसत होतो की आम्हाला वाटत होतं आता काय येणारच आम्हाला आणि आम्हाला बोलणे बसणार बागेमध्ये. पण तसं काही झालं नाही. तिथं वॉचमॅन जवळपास काय आलेले नव्हते, त्यामुळं आमचं बड्डे सेलिब्रेशन झाले.